नमो बुद्धाय, जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, आपल्याला नम्र निवेदन आणि नम्र विनंती. आजचा जो विषय आहे तो बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार आहेत. ते विचार आपल्यापुढे अनेक वेळा मांडलेले आहेत आणि आज मात्र मी आपल्यापुढे एक विचार मांडणार, तो असा आहे की अस्पृश्यते मूळ जे आहे ते जाती व्यवस्थेमध्ये आहे असं बाबासाहेब म्हणतात आणि म्हणून आपण हे लक्षपूर्वक ऐका अशी मी विनंती करतो आहे. अस्पृश्यतेचे मूळ जाती व्यवस्थेत आहे. वर्णाश्रम धर्मात जातीचे मूळ आहे आणि वर्णाश्रम धर्माचे वर्णाश्रमाचे मूळ ब्राह्मणी धर्मात आहे. वर्णाश्रमाचे मूळ ब्राह्मणी धर्मात आहे आणि ब्राह्मणी धर्माचे मूळ हे अधिकार लालसेत किंवा राजकीय सत्तेत आहे आणि ती सत्ता आज आपल्याला अनेक ठिकाणी दिसते आहे. त्याच्यामुळे समाजाचं हित अहित काय चाललेलं आहे याचं चित्र आपण पाहतो आहोत. म्हणून बाबासाहेबांनी सांगितल्या गोष्टी त्या सत्य होत आहेत आणि बाबासाहेब म्हणतात की वर्णाश्रम धर्मात जातीचे मूळ आहे आणि वर्णाश्रमाचे मूळ ब्राह्मणी धर्मात आहे आणि त्या सगळ्याच अवस्था आणि व्यवस्था आपल्या समाजात दिसत आहेत, राजकारणात दिसत आहेत. म्हणून बांधवांना आपण चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी सांगितला विचार, तो विचार आपण लक्षात घेऊन वागलं पाहिजे. मी सर्वांना पुन्हा एकदा जय भीम करतो. जय भारत, जय संविधान, जय भीम.